दरम्यान ओबीसी नेत्यांच्या या बैठकीसाठी Babanrao Taywade यांना निमंत्रण नाहीये. ओबीसींचं नुकसान होणार नाही, उगाच दिशाभूल करू नका असं वक्तव्य Babanrao Taywade यांनी केलंय. मंडळ आयोगाविरोधात न्यायालयात जाण्याची हास्यास्पद भाषा करू नये, महाराष्ट्रात बिहारसारखीच जातनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी Babanrao Taywade यांची आहे. दरम्यान या संदर्भात Babanrao Taywade यांच्याशी बातचीत केली आहे रजत वशिष्ठ यांनी.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर Babanrao Taywade आपल्यासोबत आहेत. मनोज जरांगेंनी त्या मुद्द्यावर पुढे म्हटलेलं आहे की जर अधिसूचना रद्द करण्याची मागणी केली तर आम्ही पण मंडळ आयोगाच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये जाऊ. कुठंतरी पुन्हा त्याच दोन समाजामध्ये असं शाब्दिक युद्ध सुरू झालेलं आहे.
आणि हे बघा, मंडल आयोगाच्या विरोधात या देशातली कोणतीच व्यक्ती कोर्टामध्ये जाऊ शकत नाही, त्याला काही बेस नाही आहे. कारण मंडल आयोगाचा जो अहवाल आहे 7 ऑगस्ट 1990 रोजी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पारित झालेला आहे. तो काही कोणी असा एपा घरी बसून GR नाही काढलेला आहे. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्याला चॅलेंज करण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा 1992मध्ये त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. त्याच्यामुळे आता कुठल्या कोर्टामध्ये जाणार? आणि त्यानुसार 1993 पासून आमच्या 52% त्यावेळचा 52% असलेल्या ओबीसी समाजाला 27% आरक्षण केंद्र शासनाने संपूर्ण देशामध्ये लागू केलं आणि मग 94मध्ये महाराष्ट्रामध्ये ते 1994 पासून लागू झालं. त्याच्यामुळे त्या मंडल आयोगाच्या विरोधात आम्ही न्यायालयामध्ये जाऊ, न्यायालयीन लढाई लढू, ही बाब हास्यास्पद आहे.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज ओबीसी नेत्यांची एक मुंबईला बैठक बोलावली आहे. आपण त्या बैठकीमध्ये सहभागी होत आहात का? भुजबळांनी पण एक बैठक काही दिवसापूर्वी बोलावली होती. कुठेतरी ओबीसी नेत्यांनी, संघटनांनी आता एका मंचावर एका बैठकीमध्ये एकत्रित येऊन विचारविनिमय करण्याची वेळ आलेली नाही का?
नाही, विचारविनिमय करण्याची वेळ आहे, आम्ही विचारविनिमय करणार आहोत, पण आजच्या बैठकीचं मला काही निमंत्रण नाही आहे. वेळेवर त्यांचं ठरलेलं असेल आणि मी एवढ्या कमी वेळात नागपूरहून मुंबईला पोहोचू शकत नाही, त्याच्यामुळे मी आजच्या मिटिंगला उपस्थित राहणार नाही आहे.
तुम्ही तुमच्या वतीने राष्ट्रीय ओबीसी महासंघ एक महत्त्वाचं संघटन आहे, काही पुढाकार घेणार आहे का सर्व नेत्यांना एका मंचावर आणण्याचा किंवा विचारविनिमय करून पुढचं एक वाक्यता संपूर्ण संघटनांमध्ये नेत्यांमध्ये राहावी यासाठी?
आम्ही 29 सप्टेंबरला सरकारने आम्हाला जो शब्द दिला होता की ज्याप्रमाणे बिहार राज्यामध्ये सर्व जातींची जातनिहाय गणना करून आकडे घोषित करण्यात आले, त्याचप्रकारे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा सर्व जातींची जातनिहाय जनगणना करून आकडेवारी घोषित करण्यात यावी. त्या मागणीकरता उद्यापासनं आम्ही संपूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये रथयात्रा काढतो आहे, चंद्रपूरमध्ये आंदोलन सुरू आहे, 7 तारखेला मोर्चा आहे आणि अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनजागृती करून सरकारवरती दबाव आणून कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व जातींची जातनिहाय गणना करण्यास सरकारला बाध्य या राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे करण्यात येईल.
उपमुख्यमंत्री आणि भाजपचे सर्वात महत्त्वाचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी त्याच गोष्टीचा पुनरुच्चार केला आणि जर कोणाला शंका असेल, भुजबळांना शंका असेल तर त्यांच्याशी चर्चा करेल असंही त्यांनी म्हटलं. आणि जर काही शंका निरसन होत नसेल तर मी माझ्या पक्षश्रेष्ठींपर्यंत जाऊन ओबीसींचं कुठं नुकसान होत असेल तो निर्णय मागे घेण्यासाठी विनंती करेल. तर जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री असं वक्तव्य करतात तर कुठंतरी आता एक वाक्यता सर्व ओबीसी नेत्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे असं वाटत नाही.
मी आधी सांगतो की लोकांनी मला पटवून द्यावं की या ठिकाणी आपल्या ओबीसी समाजाचं नुकसान झालेलं आहे. त्या दिवशी मी पुन्हा पुनर्विचार करायला ठाम आहे. आणि मी आधी सांगतो, ज्या दिवशी आमच्या हे लक्षात येईल तो क्षण, ज्या दिवशी की आमच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागलेला आहे, ओबीसी समाजाचं नुकसान झालेलं आहे, त्या दिवशी या राज्यातील प्रत्येक घराघरातील ओबीसीला रस्त्यावरती आणून ओबीसीच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याकरता राष्ट्रीय ओबीसी महासंघ आजही कटिबद्ध आहे, उद्याही राहणार आहे.
कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.